गेली दहा वर्ष मी आणि dhananjay munde एक मित्र म्हणून, एक पत्रकार नेता म्हणून एकमेकांच्या संपर्कात आणि सानिध्यात राहिलो. मला dhananjay munde यांच्यामध्ये कधीही कसली क्रूरता दिसली नाही, कधीही हिंसक वृत्ती दिसली नाही. तो माणूस अत्यंत मृदू, तीन लेकीचा बाप असणारा हा पिता हळवा म्हणून मी अनेकदा जवळून पाहिला. अंतर्बाह्य संघर्षामध्ये गेली चोवीस वर्ष तपणारं हे नेतृत्व मोठ्या संघर्षातून इथवर आलेलं आहे. काही राजकीय पक्षांना, काही नेत्यांना कुठल्या तरी एका प्रकरणाचा आडोसा घेऊन हे नेतृत्व संपवण्याचा जो घाट घातलेला आहे तो अत्यंत केविलवाणा आहे. एक पत्रकार म्हणून आणि या जिल्ह्यातल्या मातीतला एक माणूस म्हणून मला असं वाटतं की dhananjay mundeसारखं नेतृत्व आम्ही संपवलं नाही पाहिजे. अत्यंत मृदू आणि अत्यंत हळव्या मनाचे असणाऱ्या या नेत्याला साथ देण्याची गरज आहे. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये आरोपींना फाशीच व्हावी अशा प्रकारची मागणी माझी, तुमची आणि प्रत्यक्ष dhananjay munde यांची असताना या प्रकरणामध्ये dhananjay munde यांचा राजीनामा अत्यंत चुकीची मागणी ठरतो. म्हणून आम्ही हे समजून घेतलं पाहिजे की केवळ जातीय द्वेष, केवळ राजकीय आयुषा असूया आणि राजकीय स्पर्धेमध्ये जर dhananjay mundeसारख्या सुलाखून निघालेल्या एखाद्या नेतृत्वाचा बळी जर आम्ही घेणार असू तर ही समाज म्हणून आमची खूप कर्मदरिद्री कृती ठरणार आहे. म्हणून dhananjay mundeसारख्या एका हळव्या मनाच्या नेत्याला आम्ही जपलं पाहिजे. आणि माझी विनंती आहे dhananjay munde यांनासुद्धा की राजीनामा देण्याची अजिबात गरज नाही, कारण की राजीनामा द्यायला तुम्ही कुठलाही गुन्हा केलेला नाही आणि कुठलाही आरोप तुमच्यावर नाही. आरोप सिद्धता ही तर खूप पुढची गोष्ट आहे.